बाकी काही नाही. बाबा झालं रे, तयारी लागते, आवरावरी करते ज्ञानेश्वर उरका आता. हा, अजून अर्धा तास सध्या उगं बसा उगा. मी आपलं नाणी लावतोय फक्त, बाकी काही नाही. दृष्टांत किती दिले? दोन. एक पहिला पक्षाचा, दुसरा वस्तीकराचा. दोनच का दिले? हा, त्याचं कारण आहे, पक्षाने आशा धरली नाही आणि वस्तीकरानं मोह धरला. ऐकायला लागलं का? मी तुमच्याकडे अजून दोन तीन वर्ग मांडतो, माझ्याकडे बघा, दोन तीन वर्ग मांडतो. एक वर्ग, एक जण कीर्तन संपलं, घरी गेला आणि पलंगावर झोपला. झोपला तर भला मोठा पलंगावर काय होता? साप, मोठा साप होता. बाबा साप रे म्हणला आणि पळत आला आणि मंदिरात येऊन झोपला. पहिला कुठे येऊन झोपला? मंदिरात. दुसरा उठला, त्याच्या बी पलंगावर साप. साप आहे म्हणला. तीच महाराज एकदा सर्पमित्राला फोन लावला, आयडिया आयडियाने साप धरला, पोत्यात घातला, लांब जंगलात नेऊन घाटात नेऊन सोडून दिला. तिसरा उठला, घरी गेला, पणगाव साप, बाबा साप आहे म्हणला. तिसऱ्यानं कुठं सोडला नाही, त्याला कुठं बिहून आला नाही, त्यानं धरला आणि त्याची दोन दात पाडले. सापाला किती दात असतील? दोन, विषारी दोनच. ती दोन दात पाडले, तुरकुल्यात घातलं, धर्मापुरीला नेलं, अशा चौकात मांडला, पिपाणी वाजली, तिथं असा असा करायला. अहो सापाचा गारुड्याचा खेळ म्हणणं, ती दहा दहा वीस वीस माणसाने टाकणं, हजार रुपये होणं तीच नाही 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 नाही, हजार रुपये होणं ती, बाकी काही नाही नाही करता सरळ त्याचा बाजार करणं, तिथं आपलं घरी येणं. त्याच्या म्हणजे ह्या बघा, म्हणजे माझा बोलण्याचा उद्देश तसाच होता. असू द्या, लक्ष द्या माझ्याकडे, लक्ष द्या, इकडं बघा माझ्याकडं. त्याच्यावर संसार केला. आपल्याला या वर्गाचं चिंतन करायचे. तिसरे लक्षात आलं का नाही? पहिला सापाला बिहून आला होता. सापाला काय करून आला होता? साप साप म्हणजे संसार. सर्प हा विखार पांढरा तुझशी अंतर आहे रे दातारा, याची दावेदारा निमित्त. लक्षात यायला लागलंय का नाही? लक्षात यायला लागलंय? मुद्दा एवढाच आहे की हा साप आहे संसाराचा. पहिला काय केला? सापाला काय करून आलता? बिहून आलता. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, इकडे बघा, आता शेवटचं ताई बसा, इकडे बघा पुरुष मंडळी, सापाला तुम्ही भेटायचं नाही. हा तुम्हाला भेडविणार आहे, तो तुम्हाला भेडवीत राहणार, अधून मधून भेडविणार आहे. मी म्हणून नांदले, दुसरी निघून गेली असती. सगळ्याच बाया असंच म्हणतात, राहिली कोणती असती हा प्रश्न. हो मी म्हणून टिकले, मी माझ्या बापाकडे जाईन, भावाला फोन लावेन, बघते तुमचं. असा साप अधून मधून काय करतो आपल्याला? मी फुसकारे टाकतो, मी फुकून घेत असते. तुमच्या माईला तिकडे नेऊन घाला, नाही तर मी फुकून घेत असते. तुमच्या माईचं माझं जमत ऐकायला तर नाही ऐकायला लागला. तुमच्या माईचं माझं जमत नाही, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं नाही तर मी फुकून घेईन असा भिडवीत राहतो. आपलं एवढंच म्हणायचं, हो ग खरंय तुझं, हो ना हो ना हो ना हो ना म्हणीत म्हणीत कडीला काढायचं. ऐकायला लागलात का? त्या सापाच्या नादी लागायचं नाही, नाही तरी त्याला दात नसते, त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं लक्षात घे. ते फक्त फुसकारे मारू शकतो, तो साप चावू शकत. लक्षात आलं का नाही? हा, तुम्ही दोघं ते गुळ तरी हाना बसल्या बसल्या तरी काय करा माशा घोंगायला म्हणून म्हणलं त्याला टेन्शन घ्यायचं नाही. लक्षात आलं का नाही? दुसरा होता लय भेडवीत साप, कमी भेडवीत काय साप? हा, मला भेडून एक दिवशी कुणी साप ना, सापाबद्दल चाललंय. मी लावला फोन कुणाला? तिच्या माईला आणि बापाला. लक्षात द्यायला लागलं का नाही? म्हणलं ही पोरगी घेऊन जा, असली पोरगी असते का म्हणलं? भागवत करू काय, टीव्हीवर बघू जाऊ काय, कीर्तन करू म्हणलं, हिला घेऊन जा, तुमच्या कर्माचे फळ आम्हाला भोगायची आली म्हणलं. सासरा म्हणला लय गरम होऊ नका, एकच फळ तुम्हाला दिले, अख्खं झाड मी सांभाळतोय, माझा विचार करा की काय करावं? गुळ द्या, गुळ द्या, टाळी कशाला? आता आणून घ्यायचा झाला, मी गुळ मागायला टाळी द्यायला काय करावं? आता राहू द्या, आता काय आता इकडं बघा, चला आता थोडं राहिलंय. इकडं बघा कितवा वर्ग चालला आपला हा साप नंबर पहिल्यांदा साप भिडवीत.